धडगाव पोस्ट ऑफिसमध्ये मोठा गैरव्यवहार उघड, नागरिकांमध्ये संतापाची लाट. धडगाव तालुक्यातील पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांच्या कामचुकारपणामुळे हजारो नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. दीड हजाराहून अधिक आधार कार्ड, कोर्टाच्या नोटीस, बँक चेक आणि इतर महत्त्वाची कागदपत्र वाटप न करता उघड्यावर फेकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. धडगाव पोस्ट ऑफिसमध्ये आलेली महत्त्वाची कागदपत्र लाभार्थ्यांना पोहोचण्याऐवजी कर्मचाऱ्यांनी कचऱ्यात फेकून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली. धडगाव तालुक्यातील दुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासी बांधवांना नवीन आधार कार्ड काढण्यासाठी अनेक किलोमीटर प्रवास करावा लागतो. मात्र सरकारद्वारे पाठवलेली आधार कार्डच जर पोस्टाने वाटप न करता फेकून दिली तर हा मोठा अन्याय आहे. अनेकांना कोर्टाच्या नोटिसा मिळालेल्याच नाहीत, त्यामुळे त्यांचे कायदेशीर काम रखडले आहे. या प्रकरणावर जबाबदारी असलेल्या पोस्ट ऑफिस अधिकाऱ्यांनी मौन बाळगले आहे. त्यांनी कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे. त्यामुळे संशय अधिकच बळावत आहे. नागरिकांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदार कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. Aadivasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.